बिलकुल मनोज जरांगेंचा जे मोर्चा आहे, मोठा मोर्चा आहे. सरकार याच्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मराठा बांधव या सरकारच्या कोणत्याही अडथळ्याला जुमानणार नाही, कारण सरकार हे सरकार सातत्यानं चुकीचं खोटं बोलतंय, सगळ्या विषयाला सातत्यानं मुदतवाढ देतंय. नाही, एकतर गणरायाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपण करूया. आगमन गणरायाचं आज होतं आहे आणि गणरायाला हीच प्रार्थना करू की आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जनतेला वेगवेगळ्या अडचणीला, अन्यायाला सामोरं जावं लागतं आहे, शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलेलं आहे, आणि अशा स्थितीमध्ये मला वाटतं सरकार तर काही करू शकत नाही, परंतु परमेश्वरानेच या गणरायानेच काहीतरी करावं अशा प्रकारचं गणरायाला साकडं घालूया. बुद्धी कोणाला द्यायची गरजच नाही. आज आपण म्हणतो विघ्न हर्ता आहे, सरकार कुच कामी आहे. खरं तर हेच विघ्न निर्माण करत आहे. अनेक अनेक विघ्न तर सरकार निर्मित आहेत. ठीक आहे, निसर्ग निर्मित जे विघ्न आहे हे सुद्धा दूर करण्याची शक्ती गणरायाने मला असं वाटतं जनतेला द्यावी. सरकार तर काही करू शकत नाही. मला असं वाटतं आपण मनोभावे गणपतीची सेवा करणं, प्रार्थना करणं एवढंच काम आहे. बाकी देणं न देणं हे त्याच्या हातातला भाग आहे. असं मागून काही होत नसतं. बिलकुल मनोज जरांगेंचा जे मोर्चा आहे, मोठा मोर्चा आहे. सरकार याच्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मराठा बांधव या सरकारच्या कोणत्याही अडथळ्याला जुमानणार नाही, कारण सरकार हे सरकार सातत्यानं चुकीचं खोटं बोलतंय, सगळ्या विषयाला सातत्यानं मुदतवाढ देतंय. ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार असताना राज्य सरकारला सगळे अधिकार म्हणत होतं, राज्य सरकारने दिलं पाहिजे असं म्हणत होतं. आता हेच राज्य जे म्हणत होते त्यांचं सरकार आले, फुल मेजॉरिटी सरकार आहे. मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य करण्यासाठी निश्चित या सरकारच्या मागे उभे राहू, परंतु सरकारची मानसिकता आहे का हा एक प्रश्न आहे.
मागच्या वेळी
नाही, कशाला भेटतील? ते मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्र्यांना अधिकार होता. आता मुख्यमंत्री नाही ते, त्याच्यामुळे त्यांना काही अधिकार नाही, त्यामुळे कशाला भेटतील? त्यावेळेस त्यांना अधिकार होता म्हणून भेटत असतील.
का मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय भेटीगाठी घेऊ नका असं काय?
असं नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मला नाही वाटत कोणी ऐकेल, परंतु त्यावेळेस एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना अधिकार होता म्हणून त्यांची मंत्री भेटत होते. भारतीय जनता पार्टीनं या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना या मराठा आंदोलनात कोणता इंटरेस्ट नाही आहे, कुठेही वाद झालेला नाही. मराठा आंदोलन शांततेत सुव्यवस्थित चालू आहे. आता हे सुरू झाल्यावर काही तथाकथित OBC नेते उगवतात, इतक्या वेळ झोपलेले असतात आणि म्हणून ते काही थोडंसं एका झालं म्हणजे काही वाद नाही आहे, कारण OBCंच्या ताटातलं घ्यायचंच नाही आहे मराठ्यांना. मराठ्यांची भूमिका जी आहे मनोज जरांगेची वेगळी आहे, OBCवर अन्याय करणार थोडी आहे. बरोबर आहे ना. त्यावेळेस भले एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु त्यांचं पूर्ण बहुमत नव्हतं, कोणाच्या तरी टेकूवरती होते, म्हणून त्यांना पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार नव्हता. आता कोणाचा टेकू नसताना, हे सरकार असताना या मुख्यमंत्र्यांना मराठ्यांची बाजू घ्यायचीच नाही आहे.